maharashtra शासनाने जाहीर केलेल्या 29 महापालिकेच्या महापौर आरक्षण सोडतीत अमरावती महापालिकेसाठी सर्वसाधारण खुला हा प्रवर्ग लागू झालाय. त्यामुळे येणारे महापौर पद कोणत्याही आरक्षणाशिवाय खुल्या प्रवर्गासाठी राखीव राहणार असून शहराच्या राजकारणात मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. अमरावती ही विदर्भातील महत्त्वाची महापालिका असल्याने येथे महापौर पद खुल्या प्रवर्गात गेल्यामुळे सर्व प्रमुख राजकीय पक्षांना स्वतःचा सर्वात मजबूत उमेदवार मैदानात उतरवण्याची संधी मिळणार आहे. यामुळे राजकीय समीकरणे वेगाने बदलण्याची शक्यता असून अनेक दिग्गज नेते व नवखे चेहरेही या शर्यतीत उतरू शकतात. महापौर पद खुल्या प्रवर्गासाठी सर्वसाधारण असल्यामुळे भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, एमआयएम, वंचित आघाडी यांसह सर्व पक्षांना कोणत्याही आरक्षणाची अट न ठेवता आपला उमेदवार उभा करता येणार आहे. त्यामुळे पक्षांतर्गत स्पर्धा वाढणार असून महापौर पदासाठी तीव्र रस्सीखेच होणार आहे. खुल्या प्रवर्गामुळे अनुभवी नगरसेवक, माजी महापौर, पक्षातील वरिष्ठ नेते तसेच प्रभावशाली नवोदित चेहरेही मैदानात उतरतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अमरावतीत महापौर पद कोणाच्या हाती जाणार, कोणती आघाडी सत्ता स्थापन करणार आणि शहराच्या विकासाची सूत्रे कोणाकडे जाणार याकडे आता संपूर्ण अमरावतीकरांचं लक्ष लागलंय. Bureau report, RCN news.